नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठापासून तयार होणारे noodles. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण हे व्हेजिटेबल्स कट करून घेतले. मी त्यासाठी पत्तागोबी स्वच्छ धुवून अशी उभे उभे आकाराची चिरून घेतली, लंबी लंबी. त्यानंतर गाजर चिरून घेतला, अर्ध गाजर, शिमला मिरची अर्धी चिरली, ही कांद्याची पात आहे, हिरवी मिरची एक घेतली. मुलांसाठी करत असेल तर तुम्ही हिरवी मिरची स्किपसुद्धा करू शकता. लसूण घेतलं बारीक चिरून, अद्रक घेतली आणि कोथिंबीर घेतली. आता noodles करण्यासाठी हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि एक चमचा रवा घेतला आणि त्याच्यामध्ये आता आपण ओवा आणि लसूण आणि जिरं बारीक वाटलेलं ते ते टाकणार आहोत आणि मीठ टाकून याचा घट्टसर गोळा तयार करणार आहोत. तर आता आपण यामध्ये जे अद्रक लस जे जिरं आणि लसूण बारीक केलं होतं ते आणि ओवा आणि चवीनुसार मीठ टाकून याचा घट्टसर गोळा तयार करू. त्याच्यामुळे noodles ला सुद्धा आपल्या टेस्ट येईल. असा आपण घट्टसर गोळा तिंबून घेतलेला आहे. आता हा याच्यामध्ये आपण रवा टाकलेला आहे, तो फुलतो, त्याच्यामुळे आपण पंधरा मिनटे याला रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण एका कढईमध्ये पाणी टाकू, त्यात तेल टाकू आणि ते उकळण्यासाठी ठेवू. कढईमध्ये पाणी टाकलं, त्यात थोडंसं एक चमचा तेल टाकला आणि ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता चायनीज बनवताना आपल्याला red chilli sauce, soya sauce आणि tomato केचप लागणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही शेजवान चटणी पण टाकू शकता. पाण्याला आता उकळी आलेली आहे. आता आपण जी कणिक तिंबली होती त्याचे बारीक बारीक गोळे करून घेतले आणि आता याच्या बारीक बारीक अशा पुऱ्या लाटून घेऊ. पुरी आता आपली लाटलेली आहे. आता एवढ्या आकाराची आणि एवढी जाड अशी आपल्याला पुरी ठेवायची आहे. आता सर्व अशा पुऱ्या आपण लाटून घेऊ. सर्व पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहे. आता पुऱ्या आपल्याला जास्त पातळ लाटायच्या नाही आहे, थोड्याशा मीडियम साईजच्याच ठेवायच्या आहे. आता उकळत्या पाण्यामध्ये आपण या पुऱ्या सोडूया. पुऱ्या नव्वद टक्के शिजतील एवढेच आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. सर्व पुऱ्या आता आपण त्या उकळत्या पाण्यात टाकलेल्या आहे.
पुऱ्या छान शिजत आहे, तर त्या पूर्ण आता पाण्याच्या वरती आलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. एक पुरी काढून त्याला थोडंसं दाबून बघायचं आहे. मी एक पुरी काढून दाबून बघितलं होतं, छान असे नव्वद टक्के शिजलेले आहे. आता गॅस बंद करूया आणि एक एक पुरी काढून ही आपण थंड पाण्यात ठेवू टाकूया, जेणेकरून याची जी शिजण्याची प्रोसेस आहे ही स्टॉप होईल. आणि या थंड पाण्यातून आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. सर्व पुऱ्या आता आपल्याला गरम पाण्यातून काढून थंड पाण्यात टाकायच्या आहे आणि नंतर आपल्याला चाळणीत काढायचे आहे. आता हे जे पाणी आहे हे तुम्ही फेकून देऊ नका, कणिक गिळण्यासाठी तुम्ही हे पाणी वापरू शकता. आता सर्व पुऱ्या मी आता एका रुमालावरती काढून घेतले आहे. त्यातलं पाणी पूर्ण सुकेपर्यंत आपण अशा ह्या ठेवूया थोड्या वेळासाठी. आता आपण पुरी घेतली. आता आपण याला दोन्ही साईडने असे तेल लावून घ्या, जेणेकरून आपले noodles एकमेकांना चिटकणार नाही. noodles च्या आकाराच्या आपण हे कट करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व noodles कट करून घेतले. तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल तर तीसुद्धा noodles करण्यासाठी घेऊ शकता. ही आता लोखंडाची कढई मी घेतली. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेणार आहे सर्व कढईला लाव लावण्यासाठी आणि हे छान असं गरम होऊन दे, ज्याच्यामुळे आपण noodles करताना याला noodles हे चिटकणार नाही. आता कढई तपलेली आहे, त्यात आपण थोडंसं तेल आणि थोडंसं बटर टाकूया. तुम्ही तेलामध्ये सुद्धा करू शकता. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेला अद्रक, हिरवी मिरची टाकूया. ते छान होऊ देऊया. नंतर शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी सर्व भाज्या टाकूया. ह्या भाज्या आपल्याला फक्त क्रंची होईपर्यंत हाय फ्लेमवरती होऊ द्यायच्या आहे, जास्त शिजू द्यायचं नाही आहे.
थोडंसं मीठ टाकूया. आता कांद्याची पात कट केलेली ती टाकूया. भाज्या सर्व क्रंची झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये soya sauce, red chilli sauce, tomato ketchup टाकून सर्व छान मिक्स करून घेऊ आणि आपण बनवलेले noodles आपण यामध्ये टाकूया. noodles झालेले आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मुलांना चायनीज खूप आवडतं, पण ते मैद्यापासून तयार केलेलं असतं म्हणून आपण मुलांना खायला देत नाही. तर तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून noodles तयार करून मुलांना खायला देऊ शकतात. मुलांना खूप आवडतात आणि टेस्टसुद्धा बाहेरच्या नूडल्ससारखीच लागते.